आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा Khalid Ka Shivaji या चित्रपटामध्ये एकेरी उल्लेख केला गेलेला आहे व काही प्रमाणात त्या पिक्चरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही अफवा व खोटा इतिहास दाखवला गेला आहे. काही धार्मिक भावना दुखावतील अशा प्रकारचं सीन त्यामध्ये आहे. तर प्रवरा पंचक्रोशीतील सकल हिंदू समाजाच्या वतीनं Khalid Ka Shivaji चित्रपटाविरोधात आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोणी पोलीस स्टेशन इथं निवेदन देण्यात आलं. सदर चित्रपटाची दिग्दर्शक आहे त्यांच्यावर खोटा इतिहास दाखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रशासनाशी इशारा देण्यात आलाय की सदर चित्रपट ज्या ज्या थिएटरला प्रदर्शित केला जाईल त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा या समयी देण्यात आलाय. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय शिवराय. आणि तुम्हाला म्हणजे मला एक म्हणावंसं वाटतंय की ज्या छत्रपती शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला, हिंदू हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे आपला सर्व हिंदू धर्माचं सर्वांचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे त्यांना आपण एकदम आपलं आधारस्तंभ, आपलं मार्गदर्शक किंवा आपलं देवच मानतो. आणि आपल्या देवाचा जर समजा एकेरी उल्लेख होत असेल तर सगळ्या हिंदुत्वाचा, सर्व हिंदू जे आपले सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं मन दुखावलं जातं मित्रांनो. आणि आता एक चित्रपट येतोय Khalid Ka Shivaji, काय नाव आहे या चित्रपटाचं? ज्या दिग्दर्शकाने हा पिक्चर काढला असेल त्याला लाज वाटली पाहिजे का पिक्चरचं नाव तू देतो तरी काय की Khalid Ka Shivaji, म्हणजे आमचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही एकेरी उल्लेख होत असेल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने हे पिक्चर आम्ही कुठेही झळकू देणार नाही. आणि जर त्याच्यामध्ये खोटा नाटा इतिहास होत असेल तर हे योग्य नाही, कारण आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा जर अशी अवहेलना होत असेल तर कुठलाही हिंदू कुठलाही हिंदू हे सहन करू शकणार नाही. तर विनंती आहे का हा पिक्चर कुठेही रिलीज आम्ही तर होऊ देणार नाही आणि सर्व हिंदू समाजाने एकत्र यायचं आहे, जागरूक व्हायचं आहे आणि असे कुठलेच पिक्चर असे प्रदर्शित होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.